हॅलो फ्रेंड्स, मी Dr Jyoti Ganesh Pawar Ayurmantra clinic Pune येथून तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. प्रेग्नन्सीमध्ये म्हणजेच गर्भवती असताना स्त्रिया अनेक प्रश्न आमच्याकडे घेऊन येतात की आम्ही आहारात असे नेमके कुठले पदार्थ घ्यावेत ज्यामुळे आमचं बाळ गोरं बुद्धिमान होईल, तसेच त्याचं वजन देखील व्यवस्थित राहील. परंतु डिलिव्हरीनंतर मात्र याच स्त्रिया काहीशा निष्काळजी झालेल्या आम्हाला आढळून येतात आणि पुढे 35शीनंतर किंवा 40शीनंतर याच स्त्रिया तक्रार घेऊन येतात की आमचे गुडघे दुखत आहेत, कंबरदुखी मागे लागली आहे, तसेच त्वचेचे आणि केसांचे विकार जडले आहेत. तर या सर्व समस्यांचे मूळ कारण म्हणजे डिलिव्हरीनंतर आपण आपल्या आहाराकडे विशेष लक्ष दिलेलं नाही आहे. खरं तर प्रेग्नन्सीच्या आधी स्त्रीला 2200 कॅलरीजची गरज असते, प्रेग्नन्सीमध्ये 2500 कॅलरी, तर डिलिव्हरीनंतर स्तनपान करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यामध्ये 2900 कॅलरीजची रोज गरज असते. शास्त्रोक्त आहार नेमका कसा असावा याविषयी मी मार्गदर्शन करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. balantinicha aahar समजावून सांगताना अनेक आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये हेच सांगितलेले आहे की गर्भाचे पोषण, तसेच डिलिव्हरीच्या वेळी होणारा रक्तस्राव, डिलिव्हरीनंतर बाळाला करावा लागणारा स्तनपान, या सर्व गोष्टींमुळे स्त्रीला प्रचंड अशक्तपणा आलेला असतो, म्हणजेच त्यात तिचा धातुक्षय निर्माण झालेला असतो. धातुक्षय म्हणजे शरीराची काही प्रमाणात झीज झालेली असते. ती झीज भरून काढण्यासाठी आपण आहाराकडे विशेष लक्ष द्यायला हवं. म्हणजे आहार हा आपला असा असला पाहिजे जो स्तन्यप्रवर्तक म्हणजे दूध व्यवस्थित उत्पन्न होण्यासाठी मदत करणारा असावा. दुसरा म्हणजे तो गर्भाशयाला पूर्ववत स्थितीमध्ये येण्यासाठी मदत करणारा असावा आणि तिसरा म्हणजे त्या स्त्रीचा धातुक्षय भरून काढणारा असा आपला आहार त्रिगुणात्मक असायला हवा. तर मग सुरुवात करूयात आजच्या भागाला की balantinicha aahar कसा असावा, आहारामध्ये नेमके कुठले घटक असणं आवश्यक आहे. पहिला आहारातला घटक मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे दूध. दूध खूप आवश्यक आहे बाळंतिणीसाठी, मग ते नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सिझेरियन असो. आयुर्वेदामध्ये एक सिद्धांत सांगितलेला आहे, समानाने समानाची वृद्धी होते. अर्थातच दूध जर त्या स्त्रीने लवकर घ्यायला सुरुवात केली तर तिची स्तन्यनिर्मिती म्हणजेच बाळाला जे दूध पाजत असते ते व्यवस्थित येण्यासाठी त्याची मदत होते. कॅल्शियमचा सोर्स असतो आणि डिलिव्हरीनंतर रोज 1000 मिलीग्रॅम कॅल्शियमची पूर्तता व्हायला हवी त्या स्त्रीमध्ये. दूध नुसतं घेतलं जाणार नाही, तर त्यासाठी त्यामध्ये शतावरी कल्प टाकून जरूर घ्यावा. तर शतावरी कल्पाचे नेमके कुठले फायदे आहेत ते मी वरती आय बटनमध्ये देत आहे, त्यामध्ये शतावरीवर एक सेपरेट व्हिडिओ आहे तो तुम्ही जरूर पाहावा.
तर दुसरा महत्त्वाचा घटक मी सांगणार आहे तो म्हणजे तूप. शुद्ध गाईचं घरी बनवलेल्या तुपाचा समावेश बाळंतिणीच्या आहारामध्ये जास्तीत जास्त करायला हवा. पण तुपामुळे वजन वाढेल या भीतीने अनेक स्त्रिया आज तूप खाण्याचं टाळतात. डिलिव्हरीच्या वेळी तिचा प्रचंड वात वाढलेला असतो, त्यामुळे रुक्षता आलेली असते आणि त्यासाठी शरीराचं स्नेहन व्हावं यामुळे तूप आवश्यक प्रमाणात आहारात घेतलंच गेलं पाहिजे. म्हणजे निरनिराळ्या पदार्थांमध्ये लाडू, खीर यामध्ये तर आपण तुपाचा समावेश करतोच, पण त्याचबरोबर ज्या काही भाज्या आपण तिला बनवून देणार आहोत त्याला देखील तुपाचीच फोडणी द्यावी. आमटी, डाळ हे बनवताना देखील अवश्य तुपाचा समावेश करावा. पुढचा महत्त्वाचा आहारातला घटक आहे तो म्हणजे मेथी. मेथीचे दाणे किंवा मेथीची भाजी ही गर्भाशयाचा आकार पूर्ववत होण्यासाठी खूप महत्त्वाचं कार्य करते. आपण प्रेग्नन्सीमध्ये मेथी खायला सांगत नाही, कारण मेथी हे गर्भाशयाचं कॉन्ट्रॅक्शन, संकोच करणारी असते आणि डिलिव्हरीनंतर आपल्याला एक्झॅक्टली हेच काम करायचं असतं की गर्भाशयाचा आकार पूर्ववत व्हायला हवा. त्यासाठी मेथीच्या भाजीचा समावेश तिच्या आहारामध्ये जरूर करावा. त्याचबरोबर तुपात भिजवून मेथीचे दाणे खावेत किंवा जे लाडू बनवतात डिंकाचे त्यामध्ये देखील मेथीच्या बियांचा समावेश जरूर करावा. पुढचा महत्त्वाचा आहारातला घटक आहे तो म्हणजे पारंपरिक पद्धतीने बनवण्यात येणारा डिंकाचा लाडू. यामध्ये डिंक, खारी, खोबरं, खसखस असे अनेक पोषणमूल्य असणारे घटक एकत्र केले जातात. डिंक हा हाडे मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तसेच कॅल्शियमची कमतरता देखील याने भरून निघते. तसेच खारीकमध्ये लोह तसेच कॅल्शियम या दोन्हींची मात्रा असते. खसखस हे दुग्ध प्रवर्तक म्हणजे दूध वाढवण्यासाठी मदत करते. शांत झोप लागण्यासाठी देखील खसखसचा नक्कीच उपयोग होतो. डिंकाचा लाडू खाल्ला तर पुढे चालून कंबरदुखी, पाठदुखी हे आजार होणार नाहीत. हाडे बळकट व्हायला नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर खारी, खोबरं, खसखस हे सर्व केसांना देखील अतिशय पोषक असतात आणि डिलिव्हरीनंतर प्राधान्याने केस गळतीची समस्या खूप कॉमन आहे स्त्रियांमध्ये, जी दिसून येते आम्हाला. तर ह्या डिंकाच्या लाडवांमुळे तो देखील एक्स्ट्रा बेनिफिट. तर पुढचा महत्त्वाचा आहारातला घटक आहे तो म्हणजे अहळीव. अहळीव हे देखील अतिशय पोषक असतात. त्याचबरोबर स्तन्यप्रवर्तक म्हणजे दूध व्यवस्थित येण्यासाठी मदत करतात. त्यामुळे अहळीवाचा दूध, साखर, तुपासह बनवलेली खिरीचा समावेश आपल्या आहारामध्ये बाळंतिणीने जरूर करावा. महत्त्वाचा आहारातला घटक मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे कुळीथ. काही ठिकाणी त्याला हुलगे असं देखील म्हटलं जातं. तर काश्यप या ग्रंथकारांनी कुळिथाचे अनेक गुण वर्णन केलेले आहेत. कुळीथ हे वातशामक आहे, त्याचबरोबर गर्भाशयाची शुद्धी करणारे आहे. त्यामुळे बाळंतिणीने आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा तरी कुळिथाचे सूप आपल्या आहारामध्ये जरूर घ्यावे. बाळंतिणीच्या आहारामध्ये निरनिराळ्या कडधान्यांचा जरूर समावेश असावा. त्याचबरोबर डाळींची आमटी, वरण याचा देखील समावेश असावा, ज्याला तुपाची फोडणी दिलेली असावी.
परंतु कडधान्यांना जास्त मोड आणून ते खायला देऊ नयेत, अन्यथा त्याने वात वाढू शकतो. तसेच हरभऱ्याच्या डाळीचे जे पदार्थ आहेत, बेसन पिठाचे जे पदार्थ आहेत ते देखील वर्ज्य करावेत. मात्र इतर कडधान्य सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणात द्यायला हरकत नाही. ते भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि प्रोटीनची कमतरता देखील भरून काढण्यासाठी हे सर्व कडधान्य आपल्याला मदत करतात. त्याचबरोबर त्यामुळे चयापचय क्रिया देखील सुधारते, कारण आपलं पचन बिघडलं तर वजन वाढू शकतं. त्याची काळजी म्हणून प्रोटीनचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करावा. पालेभाज्यांमध्ये विशेष करून पालक आणि मेथीचा जरूर समावेश करावा. आपल्याला माहिती आहे की पालकामध्ये भरपूर प्रमाणात लोहाची मात्रा असते आणि रक्तस्राव झाल्यामुळे लोहाची कमतरता त्या स्त्रीमध्ये असते. त्यामुळे पालकाच्या भाजीचा, मेथीच्या भाजीचा, त्याचबरोबर लाल माठ हे देखील आपल्या आहारामध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर निरनिराळ्या फळभाज्या, भेंडी, दोडका, भोपळा या भाज्यांचा देखील जरूर समावेश बाळंतिणीच्या आहारामध्ये असावा. तर पुढचा महत्त्वाचा आहारातला घटक आहे तो म्हणजे फळं. बाळंतिणीने फळं खावीत की नाही याविषयी अनेकांच्या मनात संभ्रम असतात, कारण की फळं आंबट असतात, त्यामुळे बाळाला खोकला लागू शकतो. तर त्यासाठी फळं अजिबात देत नाहीत बाळंतिणीला. आपण तसं करू नये. फक्त पहिले 12 दिवस फळं देणं वर्ज्य करावं, कारण त्यावेळेला दिलं तर रक्तस्राव वाढू शकतो. तर मात्र फळाचा समावेश तिच्या आहारामध्ये रोज केला गेला पाहिजे. त्यामध्ये डाळिंब, चिकू, पेरू, संत्री, मोसंबी, व्हिटॅमिन सी युक्त जे फळं आहेत ते तिच्या आहारामध्ये जरूर दिले गेले पाहिजे. तर पोळी, फुलका, भाकरी हे सर्व गरम गरम असतानाच तिला जेवण करायला द्यावं. भात खायला द्यावा का नाही याविषयी देखील अनेक गैरसमज आहेत. बऱ्याच जणांचं असं मत आहे की भात खाल्ला तर जखम व्यवस्थित भरत नाही, तर तसं नाही आहे. उलट भात हा पचायला हलका असतो, त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये तरी भात जरूर घ्यावा. तांदळाची पेज घ्यावी, तसेच तांदळाची खीर देखील घ्यायला काहीच हरकत नाही. तर मात्र भात खायचा असेल तर तो किंचित आधी भाजून घ्यावा आणि मग तो शिजवावा, त्याने तो पचायला हलका होतो आणि वजन देखील वाढत नाही. भरपूर पोषणमूल्ये असणारा संतुलित आहार बाळंतिणीने घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जर कोमट पाण्याचा समावेश जर केला तर एक्स्ट्रा चरबी वाढत नाही, वजन वाढत नाही. त्यामुळे पहिले 1.25 ते 3 महिन्यापर्यंत तरी कोमट पाण्याचाच आपल्या आहारात समावेश करावा. बाळंतिणीने संतुलित आहार कसा घ्यावा याबद्दल मी आज तुम्हाला सांगितलं, परंतु आहाराबरोबरच वजन वाढू न देणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी नेमके कुठले आसनं, व्यायाम करावेत हे मी पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.